पदवीधर विषय शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मोहुर्ली, पंचायत समिती मुलचेरा. माझ्या शैक्षणिक साहित्याचं नाव आहे गणितीय आणि विज्ञान खेळणी. सर, प्राथमिक स्तरावरून गणित आणि विज्ञानाची भीती मुलांना असते, पण हेच जर गणित आणि विज्ञानाची संकल्पना खेळाच्या साहित्याच्या माध्यमातून जर केलं तर त्या संकल्पना चिरकाल दृढ होतात आणि गणितामध्ये विद्यार्थ्यांना रुची, आवड निर्माण होते.
जोड.
महत्वाची म्हणजे गणिताची सुरुवातच अंकगणितापासून, म्हणजे मोजण्यापासून होते, ज्याला आपण गणन संख्या म्हणतो. सर, गणन संख्यासाठी ह्या आपण एक दोन तीन चार पाच असं पण मोजू शकतो. त्याच्यानंतर जशी संख्याचा स्तर वाढत गेला, संख्याचा स्तर जसा वाढत जाईल, मग दोन अंकी, तीन अंकी, मग संख्या वाढवायच्या आहेत. आता मला दोन अंकी संख्याच फक्त शिकवायच्या आहेत मुलांना.
हो
तर बघा, एक दोन एक दोन इथपर्यंत माहित झाला, पण संख्या तयार कशा करायच्या?
हो
तर मग आता हे बघा, आपण एकक, दशक, शतक याप्रमाणे मुलांना शिकवत जायचं पहिल्यापासूनच. आपण कधी कधी मुलांना शाळेत यायच्या अगोदरच त्याला एक ते शंभर पर्यंत, एक दोन तीन चार पाच शंभर म्हणतात, परंतु शंभर लिहायचे कसे, ओळखायचे कसे, वाचायचे कसे, बारा म्हणजे किती कसे, पंधरा म्हणजे काय हे कळत नाही. तर बघा, आता हे दोन ठोकळे मी घेतले, मला दोन अंकी संख्या तयार करायची, दोन अंकी संख्या शिकवायची. बघा, मी ठोकळे टाकले, एकक दशक किती झाले सतरा.
हम्म सतरा.
मग आता किती झाले एकक दशक पंच्याण्णव. म्हणजे मुलांना जर ठोकळे ठेवून दिले तर मुलं आपापच एकटा टाकेल, दुसरा वाचेल, तिसरा लिहिल.
हम्म
म्हणजे लेखन, वाचन, अंका अंक जी ओळख आहे ते आपापच वाढत वाढत जाईल. मग बघा, आता मग तीन अंकी संख्या घ्यायची, संख्या वाढत गेले, तीनचा ग्रुप झाला, एकक दशक शतक.
हम्म
आता संख्या वाढत गेल्यानंतर मग त्याचा दृढीकरण करायचं आहे, कारण आपण संकल्पना मूर्ताकडून अमूर्ताकडे नेतो. आपण सुरुवातीला कळीचा क, खडूचा ख, हे पार ऍपल या मूर्त कल्पना चित्र दाखवून, पण ज्ञानाचा दृढीकरण मूर्ताकडून अमूर्ताकडे नेत असताना तर ठोकळ्याचा विषय जाईल आणि नंतर मग संख्या तयार करतील. संख्या तयार करा, तीन अंकी, दोन अंकी, चार अंकी. बघा, आता मी तीन अंकी, चार अंकी संख्या तयार केली, चार अंकी. बघा, एकक दशक शतक हजार. मुलांना तीन अंकी संख्याचा माहित होता, एक चारशे छत्तीस. मी एवढा शिकवलं मुलांना, चारशे छत्तीस.
हम्म
मग समोर नऊ लावले की झाले नऊ, नऊ हजार चारशे छत्तीस.
नऊ हजार छत्तीस.
जसा वाढवत गेला तर एका हप्त्यामध्ये, हप्त्यामध्ये म्हणण्यापेक्षा दोन तीन दिवसामध्ये मुलं ही करोडोपर्यंतच्या संख्या लेखन वाचन सहज करू शकतात. त्याच्यानंतर आता हा त्याच्यानंतर बघा सर, हो, नऊ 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 उपक्रमामध्ये नऊ सर, प्राथमिक जिल्हा, साधारणतः जिल्हा परिषद शाळांमध्ये शैक्षणिक साहित्य किंवा विज्ञानाचे साहित्य नसतात, पण छोटे छोटे प्रयोग विज्ञानामध्ये असतात, संकल्पना सांगायचे असतात, तर त्या सांगणार कशा?
हा वाला हा वाला घेऊन ना. हा हा राज्यस्तरीय मध्ये आपला प्रथम आलेला होता ना नऊ प्रोग्राम मध्ये. हा
तर त्यासाठी मी टाकाऊ पदार्थापासून माझी स्वतःची प्रयोगशाळा शाळेमध्ये तयार केली आणि नवोपक्रम केला, त्याचा मला राज्यामध्ये नंबर आला होता.
अच्छा.
तर सर बघा, आता हे आहे फेकून दिलेली सलाईन. जे तरल पदार्थ असतात, द्रव पदार्थ असतात, मिश्रणातील पदार्थ वेगळे करण्याच्या पद्धती आहेत. मग आपल्याकडे ते चंचुपात्र नाही, काचाचे साहित्य नाही, स्टँड नाही. आता हे आणलं नाही, माझ्या शाळेमध्ये मी सलाखीची स्वतः हा हँडमेड, वेल्डिंग नाही काही नाही, तसे मी स्टँड तयार केलेले आहेत. विलगकारी नरसाले बघा, याच्यामध्ये पाणी आणि रॉकेल. रॉकेल यासाठी कारण त्याचा रंग निळा आहे, म्हणजे पाणी आणि रॉकेल एकत्र मिक्स केल्यानंतर आपण मिक्स केलं समजेल, पाण्याची घनता कमी जास्त असल्यामुळे तो खाली राहील आणि रॉकेलची घनता कमी असल्यामुळे तो वरती राहील. हा आपला फनेल, ज्याला आपण शास्त्रीय भाषेत फनेल म्हणतो, ही चाळी कुठेही सहा दोन पाच रुपयाला मिळते. याचा म्हणजे हे विज्ञानाचे ऑपरेटिव्ह आहेत बघा, जी सहज उपलब्ध होऊ शकतात. आणि आपण मिक्स केला, मिश्रण झाला, त्याच्यानंतर जसा स्तर शांत होईल, आपोआपच आपल्याला पाणी काढून टाकल्यानंतर उरलेला राखेल सहज मिळेल. बघा सर, मी या ठिकाणी काही केमी जे जीव, भौतिक आणि रसायन तीनही शास्त्राचे मी लॅबोरेटरी टाकापासून तयार केलेली. बघा हा काय आहे, चुना, कॅल्शियम ऑक्साईड. चुना सहज मिळते मुलांना, वापरामध्ये आहे, पण नेमकं याला काय म्हणतात हे माहित नाही, त्याचं सूत्र काय आहे हे माहित नाही. बघा हा शेंदूर, प्लंबम ट्रायऑक्साईड, हा याचं सूत्र आहे, हा नाही सेंदूर आहे, सेंदूर सेंदूर सेंदुराचा सूत्र प्लम प्लंबम प्लम प्लंबम ट्रायऑक्साईड, ज्याला आपण लेड म्हणतो की नाही. तर हे बघा, हा केमिकल आहे, रासायनिक आहे, हा पदार्थ मुलांना माहित झाला, त्याचं सूत्र माहित झाला, डेली यूज मध्ये आहे. मीठ, एस I O two, रेती, सिलिकॉन डायऑक्साईड, मी रेती नाही टाकली, सिलिकॉन डायऑक्साईड. रेती हा रासायनिक पदार्थ आहे, मुलांना पुष्कळ जणांना माहित नाही आहे की हा रासायनिक पदार्थ आहे. सोडियम बायको कार्बोनेट, खाण्याचा सोडा, आता बहुतांशी वापरत कमी आहे, पण तरी लेडीज लोकांना माहित आहे. हा धुण्या सोडा, सोडियम बायकार्बोनेट, हा N H C O three, खाण्याचा सोडा. आलं लक्षात? म्हणजे साध्या साध्या पदार्थापासून शासनाची कोणतीही मदत न घेता आपण विद्यार्थ्यांना विज्ञानाचे अनेक प्रयोग, अनेक उपक्रम, संकल्पना स्पष्ट करू शकतात. याचे सर माझे विद्यार्थी प्रयोग करतानाचे अनेक व्हिडिओ मी माझ्या युट्यूबवर पण टाकलेले आहेत.
टाकले. हो.
म्हणजे विद्यार्थी हे करतच नाही. आता एखाद्या वेळी आता माझ्या शाळेमध्ये सात वर्गात दोघंच विद्यार्थी, दोन शिक्षक आहोत, कसं करणार? मग मी युट्यूबवर टाकले आणि त्याचे हे बनवले,
Q R code.
Q R code हे टाकून दिले तर विद्यार्थी बघा तिकडे तुम्ही स्कॅन करा, आपोआप ऑटोमॅटिक व्हिडिओ सुरू होतात.
बढ़िया बढ़िया.
म्हणजे एखाद्या शिक्षकाला शिकवण्याची गरज नाही, ऑलरेडी विद्यार्थी प्रत्यक्ष कृती करताना ते व्हिडिओ आहेत, ते जर टाकून दिलं तर कमी वेळामध्ये जास्तीत जास्त मुलांना आपण एंगेज करू शकतो. अशा प्रकारे या ठिकाणी सर बघा, आता मी काही स्तरावर, आता बघा हा त्रिकोण आहे, संकल्पना थेरम कसे सिद्ध करायचे. हा त्रिकोण आहे, त्रिकोणाच्या तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी असते हे सगळ्यांना माहित आहे, परंतु कोणत्याही साधनाशिवाय त्याचा मापन कसा करायचा, हा सिद्धांत, हा थेरम सिद्ध कसा करायचा. बघा हा त्रिकोण आहे, मी या त्रिकोणाला अशा भागात कापला बघा, ज्याची रेषीय कोन एक रेष तयार झाली, झाली रेष, म्हणजे रेषीय कोणाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी असते. हे कोणत्याही साधनाशिवाय साध्या कागदाच्या द्वारे मी विद्यार्थ्यांना सिद्ध केलं. सर सातव्या वर्गामध्ये पहिलाच पाठ आहे भूमिती सिद्धांत. हा त्रिकोण आहे, त्रिकोणाच्या तिन्ही कोणाच्या कोणाचे कोण दुभाजक हे संगामी, त्याला मराठीत काय म्हणतात, एक संपाती असतात, बरोबर आहे. म्हणजे आता बघा हा त्रिकोण आहे, मी कोण दुभाजले, कोण दुभाजला, हा बघा कोण दुभाजला, समान भागात
या बावनकर सर
समान झाला सर, म्हणजे हे तीनही कोणाचे तिन्ही कोण मी दुभाजले तर त्याच्यातून जाणारे लंब दुभाजक एकाच बिंदूमध्ये छेदत आहेत.
सुरू आहे.
म्हणजे त्रिकोणाच्या तिन्ही कोणाचे लंब दुभाजक हे एक संपाती असतात, हे मी सहज सिद्ध केले. त्याच्यानंतर ती कोणाच्या बाजूचे लंब दुभाजक हे एक संपाती असतात, ह्या बाजू आहेत. मग बघा बाजू, आता आता कोण सांगितलं, आता बाजू बघा, बाजू समदुभाजक केले, समान दोन भाग केले, लंब दुभाजक आला आला. आता बघा त्रिकोणाच्या तिन्ही बाजूचे लंब दुभाजक हे एक संपाती असतात, हा सिद्धांत सिद्ध झाला. आता बघा मी जास्त नाही सांगतो, एक एक सांगतो सर, एक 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 सांगतो.
होते होईल. हा एक बरं एक सांगू.
आता बघा सर, आपल्या सगळ्यांना माहित आहे A plus B whole square, हा आपण मुलांना शिकवतो काय, A plus B whole square बरोबर A square plus two A B plus B square, हे सगळ्यांना पाठ आहे, पण हा येते कसा. आता बघा हा एक वर्ग मी तयार केला, हा वर्ग आहे, मागे पुढे झाले असतील, हे हा वर्ग आहे, बरोबर आहे, वर्ग आहे. म्हणजे याचा सूत्र काय येईल, ए स्क्वेअर.
Twice A B plus B.
A square येईल का ना? सूत्र काय आहे वर्गाचा क्षेत्रफळाचा सूत्र काय आहे? बाजूचा वर्ग. आता या भा-, वर्गाचे मी अशा भागात विभाजन केले, हे बघा, हे आयताकृती वर्गाकृती, आयताकृती वर्गाकृती. हा चालेल चालेल, हा, हा बी सार, हा आलं लक्षात.
ए अधिक बी, हा झाला ए अधिक.
आता बघा या बाजू पूर्ण वर्गाची बाजू लांबी काय झाली? A plus B, A plus B, A plus B, A plus B. आता सूत्र काय आहे? म-, वर्गाचा सूत्र क्षेत्रफळाचा बाजूचा वर्ग. हे बाजू किती झाली? A plus B, A plus B चा वर्ग बरोबर किती येईल? किती येईल सांगा ना. ए वर्ग
ए वर्ग twice A B plus B square. हा.
प्लस दोन ए बी, लांबी गुणिले लांबी, हे आयत आहेत, हा वर्ग आहे, प्लस बी चा वर्ग. आला का नाही? काय करावं लागलं का? काहीच करावं लागलं नाही.
तर अशा अशा प्रकारे मित्रांनो, बोरकुटे सरांनी आपल्या अं, गणिताच्या क्रिया ह्या शैक्षणिक साहित्यातून कशा प्रकारे हाताळायच्या हे खूप सुंदर अशी माहिती आपल्याला दिली. सर, आपलं खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन.
धन्यवाद. मला पाठवा ना. Thank you, thank you sir.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.